म्हणतात तशी गत झाली महाराज. पोरगं पाहिलं किडी मिडी सगळं असा हातापाया त्याच्या जोर नाही काही. ठीक मारली तर उचलून गाडून पडायला. मग ते बुलेट आणली. काल आणली तुला चिलेट मराठा झाला तू बुलेट घेऊन याला. हा काय काय माहिती तुला काय महाराज खाणं नाही राहिलं काही नाही, काय खावं हे कळलं झालं हो. आज जर बघितलं ऐंशी नाही नव्वद टक्क्यापर्यंत व्यसनाचं प्रमाण वाढलेलं. कोणी तंबाखू खाय, कोणी बिडी पी, कोणी दारू पी, कोणी काही कर, कोणी काही कर. अरे पार लागेल त्याचा धिंगाणा करून टाकलेला आहे महाराज. कधी तुमचं कधी शरीर सुधारणार आहे ना, काय सुधारणार, साध्य काय करायचं आपलं, काय करायचं म्हणजे करून तरी हा काय भेटणार काय तिच्यामध्ये महाराज. पाच पंचवीस रुपये दिवसाचा खर्च करून फक्त तोंडात खायचं आणि दहा मिनिटं ठेवून पुन्हा ठोकून द्यायचं. काय रस भेट असेल म्हणजे मग? अरे प्याला पियायचा असेल तुम्हाला तर रसाचा कोणत्या संत पितात भक्ती रसाचा. सेविलो आम्ही ब्रह्मरस म्हणतात संत. आम्ही रस सेवन करतो पण कशाचा करतो? भगवंताच्या भक्तीचा रस करतो. मीराबाई श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये इतकी तल्लीन होती, एवढा भक्तिरसाचा प्याला पिला होता महाराज. रस्त्यानं रोडावर करत होती ती, कृष्ण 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 हा सतत भजन चालायचं तिचं. मन्मथ महर्षी वेडा झालो वेडा झालो वेडा झालो वेडा झालो, वेडियाच्या गावा गेलो. कशात वेडे झाले ते? तर भगवानाच्या शिवाच्या भक्तीमध्ये, ईश्वराच्या भक्तीमध्ये ही वेडे झालेली. हे संत आहेत, हे महात्मे आहेत, हे वेडे झाले. पण आम्ही वेडे कशा झालो महाराज? बस एकदा म्हणलं तिनं आपल्याकडे पहा पोरायची गत, तिनं पाहिली म्हणला बस आता स्माईल देतीच. हा एकच आदा आणि आपण तिच्यावर फिदा. कशाला बाबा? हा तुला काही दुसरा नाही धंदा आणि तुला नाही हुदा, म्हणून झाला फिदा. पण हे तुला खंत सांगायला की तुला हे सगळं सोडून आणि ह्या सगळ्या सगळ्या काळाचा त्याग करावा लागते महाराज. आणि सहावा गुण हा त्यागाचाच आहे महाराज. आम्हाला त्याग केल्याशिवाय काहीच प्राप्त होऊ शकत नाही. आणि भगवान जो असतो ना, त्याच्याकडे भगवान ज्याला वापरला जातो शब्द, त्यांच्याकडे सगळं असताना सुद्धा एका क्षणात त्याला त्याग करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. तुम्ही जर याचे एखादं मला उदाहरण दाखला देऊन सांगू शकता का? तर तुम्हाला एक नाही मी हजार दाखले देऊ शकतो. प्रभू श्रीराम काय नव्हतं तुमचं ना, अख्खा अयोध्येचं राज्य त्यांच्याकडे होतं आणि त्यांनी तेवढं मोठं ऐश्वर संपन्न राज्य फक्त एका वचनासाठी त्याग केला. मला चौदा वर्षाचा वनवास स्वीकारला. चौदा वर्षाचा वनवास, ते पण कोणा पिताच्या आज्ञा पण त्यांना झाली नाही. पिताच्या आज्ञा नसताना सुद्धा फक्त मातेनं अशी त्यांना मागणी केलेली आहे. आणि